तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे आमचा गंगा तलाव, काय सुंदर असं तलाव, एकदम अशी खूप सारी एकदम मस्त तयारी केलेली आहे माणसाने सर्व साईडनी. आता तुम्ही थोडा वेळ, फक्त थोडा वेळ थांबा, थोड्या वेळाने सर्वजण दुर्वा वाहून दुर्वा वाहून झाल्यानंतर सर्वजण मंदिरामध्ये येतील. मंदिरामध्ये आल्यानंतर आरती झाल्यानंतर इथे आम्ही पालखी सोडणार आहोत, पालखी सोबत जाणार. तर तुम्ही स्टे ठेवून राहा बस. धन्यवाद.
मूर्ती ती ती उचलून ती मूर्ती पालखीमध्ये ठेवतात. ती पालखीमध्ये ठेवल्यानंतर सजवलेली पूर्णपणे पालखी असते. सर्व नव नवीन म्हणजे युवक जे आहेत मंडळी ती सर्व येऊन पालखी मंदिरामध्ये रात्री सजवतात. ती सजवलेली पालखी असते, त्याच्यामध्ये ती मूर्ती ठेवतात. ती मूर्ती पालखीमध्ये ठेवल्यानंतर तिची पूजा होते. पूजा ठेवल्या पूजा झाल्यानंतर ती पालखी गंगासागर तलावातून बाहेर पूर्ण गावाच्या फेरी मारून परत मंदिरात येते. तर आपण ते पुढचा प्रवास पाहूया.
तर ती पालखी पालखीची पालखीमध्ये मूर्ती ठेवल्यानंतर पालखी तलाव मंदिरातून बाहेर आल्यानंतर ह्या तलावातून गंगासागर तलावातून पलीकडच्या दिशेने जाते. तुम्ही बघितलं तर फुगे लावलेले आहेत, सजावाला तलावाला डेकोरेशन करून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे भक्तिभावाने गाणी म्हणत भजन कीर्तन करत ती पालखी तलावाच्या पलीकडे जाते. तलावाला इतकं इतकं पाणी आहे, प्रत्येकजण लहान थोर म्हणजे कोणीही जाऊ शकतं. मधून रस्ता केलेला आहे खास पालखी जाण्यासाठी. कोणी लहान थोर असेल, कोणी झेंडा घेते, कोण टोपी लावत आहे, कोण पट्टी बांधत आहे, त्याप्रमाणे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सहभागी होऊन त्या ती पालखीसोबत भजन कीर्तन म्हणत, ती पालखीची मनोभावे पूजा करत, गाणी म्हणत, भजन म्हणत ती पालखी पला तलावाच्या पलीकडे जाते. आणि तलावाच्या पलीकडे गेल्यानंतर पालखी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन महिला महिला मंडळ तिथे पूजा करतात.
खूप छान प्रकारे साजरा करण्यात येतोय. खूप गर्दी देखील आहे. आजचा कार्यक्रम खूप सुखात आणि सुखदायी असणार आहे. खूप चांगला आजचा कार्यक्रम.
आमचा गणेश गणेश उत्सव अतिशय उत्साहामध्ये आम्ही साजरा करत असतो. लहान थोर मंडळी सगळी एक दिलाने एक मनाने पूर्ण गावामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण करत असतात. आज आमची पालखी गंगा तलावामधून मंदिरातून निघते. ती तलावामधून अशी बाहेर तिकडून गावामधून फिरत असते आणि ते फिरत असताना सगळ्यांचा उत्साह बघून आनंदमय डोळे असे भरून येतात. कारण हा उत्सव हा आम्ही एवढ्या प्रेमाने आणि आनंदाने करत असतो की या मंदिरामध्ये आम्ही ज्यावेळी पूजा अर्चा करत असताना गावातील मंडळी सगळी आणि लहान थोर आपले महिला मंडळ येऊन आपल्या गणरायाची पूजा करत असतात मनोभावे. आणि हा उत्साह पाहिल्यात तर वर्षानुवर्ष द्विगुणित होत जात आहे. आणि या सह या सहकार्यामध्ये सगळ्यांच्या गावाच्या ग्रामस्थांचा, महिलांचा तसेच नवतरुण मंडळाचा अतिशय प्रेमाने आणि उत्साहाने या तलावामध्ये जात असताना पालखी आपण पाहायला मिळतो. कारण हा गंगा तलाव हा अतिशय सुंदर तलाव आणि आमचा सालेगाव एक गाव एक गणपती प्रथा आम्ही पिढ्यानपिढ्या जपत आलेलो आहे, याच्या पुढेही जपणार आहोत. हा पालखी सोहळा
या याही ज- प्रत्येक वर्षी याच उत्साहात साजरा केला जातो. हा गणेशोत्सव मला वाटतं कोकणातील रायगड जिल्ह्यामधील माणगाव तालुक्यातील सालेगावात एकच असा अ, गणेशोत्सव की ज्या गावात एकाही घरात ग- गणरायाची प्रतिष्ठापना होत नाही. हा पालखी सोहळा पाहण्यासाठी मुंबईकर, बाहेरून अ, अनेक ग्रामस्थ पाहायला येतात. पंचक्रोशीतील अ, लोक हजेरी लावतात.
हंडीचे थर लावण्याचा प्रयत्न चालू आहे इथे. खूप छान असा प्रयत्न हंडी लावण्याचा केलेला आहे. चार एक्के.
खरं तर आज गणेशोत्सव सुरू होतो आहे आणि त्या निमित्ताने आज आपण जे गावामध्ये पालखी सोहळा आयोजित केलेला आहे, खरंच म्हणजे खूप प्रसन्न असा अप्रतिम असा सोहळा आहे हा. आणि आज तुम्हा सगळ्या लोकांचा उत्साह आणि आणि आनंद मला बघून वाटतं की का मुंबईकर का सगळे त्यांना आपल्या गावाकडे येण्याची ओढ असते, नाही का? आणि ही ओढ ही खरी ताकद आहे या लोकांची. खूप छान सोहळा आहे हा. म्हणजे या निमित्ताने सगळ्या गावामध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. ऋतू सुद्धा तसाच आहे पावसाचा आणि खूप छान खूप छान वाटलं आम्हाला. धन्यवाद सर.
एक गणपती पालखी सोहळ्याबद्दल काय तुम्हाला सांगायचं आहे? कसं झालं पालखी सोहळा?
एक गाव एक एक गाव एक गणपती एक गाव ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. ही परंपरा मला वाटतं पिढ्यानपिढ्या आम्हालाही माहिती नाही आणि पुराणांना जरी विचारला तरी सुद्धा त्यांनाही माहीत नाही पिढी. परंतु आजचा दिवस हा सालेकरांना सालेकरांसाठी हा सुवर्ण अक्षराने लिहिलेला आजचा दिवस आहे. हा गणपती म्हणजे आज प्रत्येकाच्या घरोघरी बाप्पा हा प्रत्येकाच्या घरोघरी आज जात आहे आणि खरोखर साक्षात्कार तो सर्व भाविकांना पाहत आहे की माझे भाविक, माझे भक्त आज काय करत आहेत.
प्रश्नोत्तर करायचं आहे. राजू दादा विचारतो की आपण पालखी सोहळा कसा एन्जॉय केला?
आज हा एकदम आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, सालेगावच्या मंडळीसाठी. एक गाव एक गणपती या संकल्पनेतून हा आजचा दिवस एकदम उल्हासदायक, मंगलदायक आहे आमच्यासाठी. आज खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्या मंडळींनी. आज मी पहिल्यांदा पहिल्यांदा एकदम आणि आज सेकंड टाइम मी पालखीसोबत तलावातून आलेला आहे आणि नाचत गाजत वाजत गाजत ही पालखी पुढे पुढे चाललेली आहे. महिला मंडळ एक त्यांची पूजा चालू आहे आणि एकदम आनंददायक हा दिवस आहे आमच्यासाठी. एकदम आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी. खूप एन्जॉय केला आम्ही लोकांनी.
हा क्षण अनुभवण्यासाठी पुन्हा एक वर्ष थांबावे लागेल तर काय बोलाल तुम्ही?
याच्याबद्दल खूपच म्हणजे कसं आहे, एक एक सुखद घटना आहे आणि एक दुःखद पण आहे. म्हणजे ज्या वेळेस गणपतीचं आगमन होतं तेव्हा आनंददायक असतो आणि आता शेवटची म्हणजे सांगता होत चाललेली आमच्या सणाची, त्यावेळेस थोडं मनात दुःख पण आहे पण आनंद पण आहे की पुढच्या वेळेस अजून याच्यापेक्षा जल्लोषामध्ये स्वागत आमचं देवाचं होईल. आणि नक्कीच एक एकदम आम्ही ग्वाही देऊ इच्छितो की इथं की आमच्या मंडळीकडनं स्वयंभू गणेश मंडळ यामार्फत की पुढच्या वेळेस याच्यापेक्षा भव्य दिव्य हा गणेशोत्सव याच्या आमच्या माध्यमातून होईल याची एक ग्वाही देतो.
नक्कीच आपण बरोबर बोलताय की एक वर्ष थांब.
आजचा दिवस उत्सव एकदम गावकऱ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात चांगल्या प्रकारे साजरा केला. कारण एक गाव एक गणपती ही संकल्पना आमच्या गावामध्ये पूर्वापारपासून चालत आलेली आहे. आमच्या वा वडिलोपार्जित आई वडिलांनी सगळी ती सांभाळली, चांगल्या प्रकारे केली. त्याचप्रकारे आमची पिढी आता ही तीच पद्धत प्रत्येक गाव गणपतीचा उत्सव साजरा करतो. ह्याच्या पुढची पिढी तोच त्याच प्रकारे आनंदा उत्सवामध्ये साजरा करेल, असा आमचा एक गाव एक गणपती आहे हा.
अशा प्रकारे आमचा उत्सव संपन्न होत असताना गंगा तलावातून आणि गावातून पालखीची मिरवणूक फिरवून आज ती आपल्या मंदिरामध्ये, गणपती मंदिरामध्ये येऊन त्यातली जी काही स्थानापन्न केलेली मूर्ती आहे ती आपण आता इथे पाहू, कारण ती शक्यतो आपल्या मंदिरामध्ये आपल्या जागेवर तिला स्थानापन्न करणारे आमचे गावातले ग्रामस्थ. अशा प्रकारे अतिशय उत्साहामध्ये असा आमचा वातावरणामध्ये हा सण साजरा करत असतो आम्ही. आणि हे सण साजरा करत असताना यामध्ये लहान थोर सर्व मंडळी, महिला, नवतरुण मंडळ हे सगळे सामील होऊन एकदम आनंद आणि वातावरणामध्ये हा सण आम्ही साजरा करतो. आणि हे सण साजरा करत असताना, हे बघत असताना आम्हाला आमचे डोळे पाणावतात आणि अतिशय सुखद असा क्षण आम्ही अनुभवतो.
तर ह्या मूर्तीची पूजा करण्यासाठी आपण या मंदिरामध्ये सर्व लहान थोर मंडळी सर्व येतात. ही मूर्ती ह्या भागातच आपल्याला भेटलेली आहे, म्हणूनच त्याला नाव पडलेलं आहे स्वयंभू स्वयंभू गणेश मंदिर. ह्या मूर्तीला त्याचप्रमाणे नाव पडलेलं आहे. आणि ह्या मूर्तीची पूजा करण्यासाठी प्रत्येक प्रत्येक घरातली महिला असेल किंवा पुरुष असेल किंवा लहान थोर मंडळी असेल, ते अशा प्रकारचं हे एक आपण तयार करतो. आणि त्याच्या आतमध्ये तुम्ही बघितलात तर पण लहान थोर मंडळ आहेत ते प्रत्येक प्रत्येकजण महिला मंडळ, लहान थोर मंडळी किंवा युवक आहेत ते अशा प्रकारचं एक पान तयार करतात. त्याला याला आम्ही कुड्याचं पान म्हणतो आमच्या इकडे. त्या कुड्याच्या पानामध्ये तुम्ही बघितलात तर प्रत्येकजण तेरड्याचं फूल, गोंडा आणि कुलखोबरा आणि साखर याच्यामध्ये टाकून आणतात प्रत्येकजण. आणि ती हे सर्वजण मंदिरात आल्यानंतर ह्या मूर मूर्तीची मनोभावे पूजा करतात. ह्या मूर्तीची मनोभावे पूजा केल्यानंतर हे खूप इथे शंकराची पिंडी आहे, शंकराच्या पिंडीची पूजा करतात. वरती आपण आलो तर <clears throat> एक गणेशाची मूर्ती आहे आपली इथं बसवली, त्याची पू त्याची मनोभावे पूजा करतात. ह्याची मनोभावी पू पूजा झाल्यानंतर, पूर्णपणे सर्व पूजा झाल्यानंतर मग तर तर मनोभावी पूजा झाल्यानंतर ही जी मूर्ती आहे स्वयंभू मूर्ती, ही मूर्ती ही मूर्ती ह्या जी पालखी आहे, जी पालखी नंतर ती तलावातून जाते, ती पा त्या पालखीमध्ये ही मूर्ती ठेवतात. तर आपण ती पालखी बघूया.